Kulgaon Badlapur परिषद निवडणुका जोरदार चालू आहे, आता कशा प्रकारे प्रतिसाद आहे?
नमस्कार, मी आरती SurendraYadav. माझं एज्युकेशन एम कॉम झालं आहे. मी प्रभाग क्रमांक नऊ अ मध्ये उभे आहे आणि ब मध्ये संजूदादा उभे आहे आणि माझे वडील चाळीस वर्षापासून इथे समाजसेवा करत होते आणि आम्हाला एक संधी मिळायला पाहिजे होते, तर आम्ही भाजपाला वोट द्या.
मी इथे चाळीस वर्षापासून Badlapur रमेशवाडी, बॅरेज रोड, आपला चर्च रोड, हेंद्रेपाडा हे विभागातलं माझ्याकडे सगळे लोक पहिले यायचे. काय दुःख सुख असेल मी तेव्हा हजर असायचं आणि रात्री बिरात्री कधी पण त्यांचा काय फोन आला का घरी आले, मी त्यांच्या कामाला धावत जायचं. आज मी जे झाडं लावले आहे ते फलाचा उपयोग मला आत्ताच लोकांनी द्यायला पाहिजे. मी हात जोडून विनंती करतो, माझ्या मुलीला उभा केला आहे आरती SurendraYadav. ही पोरगी माझी शिकलेली आहे आणि चांगलं आम्ही समाजसेवा करू Badlapur ला आणि जे काय समस्या असेल ते माझ्या मुली ते समस्याला त्याला जाणीव आहे आणि ते उभी राहील. आणि माझ्या समाजसेवा केलेला आमच्या पोराला माहिती आहे. त्या पोरांनी शेवटी रडले की आपल्याला नाही भेटला उभा राहायचं, तर पप्पा बघा तुम्ही आपण काहीतरी करू. तर माझे समाज आणि आमच्या रमेशवाडी विभागातल्या लोकांनी मला बोलले, भाई उभा राहा, अपक्ष राहा, तिकीट नाही भेटला तर तुम्ही बसू नका. हा निर्णय मी घेतला. पण मला आमदार साहेबांचा फोन आला. आमदार साहेब बोलले की तुझ्यासाठी मी उभा आहे, तुला तिकीट देतो, तू उभा राहा, मुलीला उभा कर, मुली शिकलेली आहे आणि अनाडी नाही आहे, शिकलेली पोरगी आहे, तू उभा कर, तिकीट द्यायचं काम मी करतो. मी आमदार साहेबांचा धन्यवाद करतो आणि साहेबांना प्रणाम करतो की मला संधी दिली, त्या संधीचा सगळं मला लोकांनी मतदान करा आणि विजयी करा माझ्या मुलीला. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.